तर आज आपण या ठिकाणी इकडून तिकडे ठेवा ही ॲक्टिव्हिटीज पूर्ण करणार आहोत. माझ्यासोबत माझी मुलगी.
माझे नाव आहे Joycee Suresh Padme.
आज आपण जॉयसीसोबत इकडून तिकडे ठेवा ही ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. जॉयसी, तुझ्यासमोर वाट्या किती आहेत?
2, 4.
तर एका वाटेमध्ये काय आहे?
शेंगदाणे.
आणि दुसऱ्या वाटेमध्ये?
चणे.
चणे. बाजूला स्पून किती आहेत?
2.
हां, आणि रिकाम्या वाट्या किती आहेत?
2.
हां, तर आज आता आपण ॲक्टिव्हिटी करणार आहोत इकडून तिकडे ठेवा. हां, तर जॉयसी, तुला काय करायचं आहे? एका वाटीमधले पीनट जे आहेत, शेंगदाणे जे आहेत, ते दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. त्यासाठी तू कशाचा उपयोग करशील?
चमच्याचा.
हां, मोठावाला स्पूनचा उपयोग तू करशील आणि शेंगदाणे या वाटीतून त्या वाटीमध्ये ठेवशील. हां, शेंगदाणे खाली सांडू द्यायचे नाही. हां, ठेव. याच ॲक्टिव्हिटीजला आपण आपल्या होमवर्कला नाव दिलेलं आहे इकडून तिकडे ठेवा ही ॲक्टिव्हिटीज. आणि ही ॲक्टिव्हिटीज Joycee Padme करत आहे. तर आता पुन्हा तुला काय करायचं आहे, याच वाटीतले पीनट त्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. म्हणजेच याला इकडून तिकडे ठेवा म्हणता येत आपल्याला.
या वाटीत.
हां, खूप छान प्रकारे जॉयसी करत आहे. जॉयसीने शेंगदाणे खाली सांडू दिलेले नाही आहेत. आता आपण शेंगदाण्याला इकडून तिकडे आणि तिकडून इकडे ठेवलेलं आहे. आता आपल्याकडे काय आहे दुसऱ्या वाटीमध्ये? चणे.
चणे.
हां, चणे पण आपल्याला काय करायचं आहे, या वाटीमधले त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. कर सुरू. लक्ष द्यायचं, काळजी घ्यायची, चणे खाली सांडणार नाहीत. खूप उत्तम प्रकारे ही ॲक्टिव्हिटीज आणि हा होमवर्क Joycee Padme करत आहे. आता आपण काय करूयात, पुन्हा चणे या वाटीतून त्या वाटीत घ्यायचे आहेत. तुला चणे सांडू द्यायचे नाही.
नाही.
घे.
खूप चांगल्या प्रकारे Joycee Padme हिने ही ॲक्टिव्हिटीज इकडून तिकडे ठेवा ही ॲक्टिव्हिटीज पूर्ण केली आहे. Thank you Joycee.